नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल. सकाळची खबरबातमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करूयात आजच्या हेडलाईन्सने. प्लास्टिक बंदीनंतर चारच दिवसात राज्य सरकारचा यू-टर्न, वस्तू पॅकिंगच्या प्लास्टिक पिशव्यांना बंदीतून वगळलं. आज लागणार विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या 4 जागांचा निकाल. डीएसके बिल्डर प्रकरण, बँक ऑफ महाराष्ट्राच्या अधिकाऱ्यांवरील कारवाई पोलिसांच्या अंगलट येण्याची शक्यता. राहुल गांधींचे मेव्हणे robert vadra ंनी चुकवला 25 कोटींचा इन्कम टॅक्स, भाजपाचा राहुल गांधींवर हल्लाबोल. मानवाधिकार उल्लंघन प्रकरणी संयुक्त राष्ट्रसंघाचा अहवाल हा हेतूने प्रेरित, लष्कर प्रमुख बिपिन रावत यांचे वक्तव्य. नाणार प्रकल्पावरून शिवसेना भाजपामधला तणाव वाढला, उद्धव ठाकरेंनी नाकारली पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांची भेट. आणि नाणार प्रकल्प आला तर मी खासदारकीचा राजीनामा देईल असे सांगत नारायण राणेही झाले आक्रमक. प्लास्टिक बंदीबाबत सरकारने यू-टर्न घेतला असून छोट्या दुकानदारांना त्यांना दिलासा मिळाला आहे. आजपासून मॉल पॅकिंग करण्यासंदर्भात प्लास्टिकच्या पिशव्यांना बंदीतून वगळल्याची माहिती पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी दिली आहे. त्यामुळे छोट्या दुकानदारांमध्ये जे चिंतेचे वातावरण होते त्यातून त्यांना दिलासा मिळाला आहे. अवघ्या 4 दिवसातच प्लास्टिक बंदीच्या निर्णयात बदल करण्याचा निर्णय पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी घेतला. किराणा दुकानदाराच्या पॅकेजिंगवरती बंदी आजपासून उठवण्यात येणार आहे.
मुंबई पदवीधर आणि शिक्षक, कोकण पदवीधर आणि नाशिक शिक्षक या विधान परिषदेच्या 4 जागांसाठी 25 जूनला मतदान झालं होतं. त्याचा निकाल आज लागणार आहे. मुंबई शिक्षक, मुंबई पदवीधर, कोकण पदवीधर आणि नाशिक शिक्षक मतदारसंघातील या निवडणुकीत शिवसेना आणि भाजपा पुन्हा एकदा आमनेसामने आले होते. तर धर्मनिरपेक्ष मतांची फूट टाळण्यासाठी काँग्रेस राष्ट्रवादीने आघाडी घोषित केली होती. त्यातच प्रभावशाली अपक्ष उमेदवारांमुळे निवडणुकीतील रंगत वाढली होती. त्यामुळे कोणी कोणावर बाजी मारली आहे हे आज स्पष्ट होणार आहे. प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक DS Kulkarni यांनी केलेल्या गैरव्यवहारात मदत केल्याप्रकरणी पोलिसांनी बँक ऑफ महाराष्ट्राच्या आजी माजी अध्यक्षांना अटक केली. मात्र पोलिसांनी बँक ऑफ महाराष्ट्राच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करताना घाई केल्याचं समोर आलं आहे. हीच घाई पोलिसांच्या अंगलट येण्याची शक्यता आहे. 25 कोटी रुपयांचा आयकर चुकवल्याप्रकरणी आयकर विभागाने प्रियंका गांधीचे पती robert vadra यांच्यावर आयकर विभागानं नोटीस बजावली आहे. robert vadra आणि त्यांची कंपनी स्कायलाइट हॉस्पिटॅलिटीने 2010 आणि 2011 या काळातील 25 कोटी रुपयांचा आयकर चुकवला होता. यावेळी काँग्रेसचे सरकार होते. आता यावर राहुल गांधी गप्प का, असा सवाल भाजपाने विचारला आहे.
विषय तो यह है और राहुल गांधी जी से जो सवाल हम आज पूछना चाहते हैं, क्योंकि robert vadra तो कोई साधारण व्यक्ति नहीं है, उनके परिवार से है, तो राहुल गांधी जी से यह सवाल पूछना चाहते हैं कि इतने वर्षों तक जब robert vadra इस प्रकार के गोरख धंधे में लिप्त थे, यूपीए ओवरलुक क्यों कर रही थी? उस समय यह असेसमेंट सही क्यों नहीं हुआ? जब उनकी कंपनी को विंडफॉल गेन मिल रहा था तो उसी अनुपात में वो देश के तिजोरी में पैसा भर्ती क्यों नहीं कर रहे थे? एक साधारण व्यक्ति तो इनकम टैक्स देता है, मगर गांधी परिवार इस प्रकार से, हमने national Herald case में भी देखा और अब robert vadra के केस में देख रहे हैं कि इनकम टैक्स की चोरी कर रहे थे। राहुल गांधी जी का इस पर क्या कहना है? और राहुल गांधी जी से एक और सवाल है, Blue Breezer company, Blue Breezer Trading Private Limited करके एक कंपनी है और इस ब्लू ब्रीजर कंपनी ने बकाया डीएलएफ से पैसे लेकर जमीन खरीदने का काम किया है, बकाया डीएलएफ से पैसे लेकर जमीन खरीदने का काम किया है। और आपको जानकर आश्चर्य होगा कि इस कंपनी के पहले डायरेक्टर, ब्लू ब्रीजर कंपनी के डायरेक्टर राहुल गांधी जी और प्रियंका वाड्रा जी 2008 में थे।
उसके पश्चात प्रियंका गांधी जी एग्जिट करती है और उसके डायरेक्टर बनते हैं कृष्णन श्रीनिवासन। उस समय उनके नाम के विषय में कोई चर्चा नहीं हुई थी क्योंकि वो अंडरग्राउंड काम कर रहे थे, गांधी परिवार को हेल्प कर रहे थे। और जैसे 25 करोड़ का हमने एक वर्ष का डाटा बताया है, अनेकों वर्ष इस प्रकार पैसे बचाने का, पैसे को इधर उधर करने का, पैसे को लेकर गांधी परिवार तक कैसे पहुंचाया जाए, वही नेशनल हेराल्ड वाला जो मॉड्यूल है वो मॉड्यूल काम कर रहा था। आज अचानक उनका नाम महत्वपूर्ण इसलिए बनता है क्योंकि राहुल गांधी जी ने कुछ दिनों पहले श्रीनिवास कृष्णन नाम इस व्यक्ति को, कृष्णा श्रीनिवासन नाम के इस व्यक्ति को एआईसीसी सेक्रेटरी बनाया और सेक्रेटरी बनाने के पश्चात इन्हें तेलंगाना का इंचार्ज बनाया है। तो ये जो क्विड प्रो को है कि आप पहले गांधी परिवार के लिए गोरख धंधे करें और उसके पश्चात आपको हम कांग्रेस में भी सम्मिलित करके प्रमोशन देंगे, इसके विषय में राहुल गांधी जी का क्या कहना?
संयुक्त राष्ट्रांनी काश्मीर संबंधी दिलेल्या अहवालाला जास्त गांभीर्याने घेण्याची गरज नाही, काही अहवाल हे प्रेरित असतात असं लष्कर प्रमुख बिपिन रावत यांनी म्हटलं आहे. संयुक्त राष्ट्रांनी काश्मीरमध्ये मानवाधिकारांचे उल्लंघन झाले आहे असा अहवाल दिला होता. 49 पानांच्या आपल्या अहवालात संयुक्त राष्ट्रांनी काश्मीरमध्ये भारत आणि पाकिस्तान हे दोघेही मानवाधिकारांचं उल्लंघन करत असून चौकशी केली पाहिजे अशी मागणी केली होती. संयुक्त राष्ट्रांच्या अहवालासंबंधी चर्चा करणं महत्त्वाचं आहे असं मला वाटत नाही. मानवाधिकार संबंधी भारतीय लष्कराची भूमिका आणि कामगिरी हे अपेक्षेपेक्षा जास्त चांगली आहे आणि भारतीयांना तसंच संपूर्ण जगाला याची माहिती आहे. आपण याकडे लक्ष देण्याची गरज नाही, काही अहवाल प्रेरित असतात असं बिपिन रावत यांनी म्हटलं आहे.
Here you have the UNHRC saying, all kinds of nasty things about the Indian government and the Indian Army. The human rights record of the Indian Army, sir, has always been acceptable.
You see, I don't think we need to speak about the human rights record of the Indian Army. It is well known to all of you. It is well known to the people of Kashmir. It is well known to the international community. So I don't think we should get too concerned about this report. Some of these reports are motivated. The human rights record of the Indian Army is absolutely above board.
सर्वोच्च न्यायालयाने आज एक महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. कार्यालयातील कामाच्या प्रचंड ताणामुळे जर एखाद्या कर्मचाऱ्याने आत्महत्येचा मार्ग पत्करला तर त्यासाठी बॉसला दोषी धरता येणार नाही असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात एक आरोपपत्र दाखल करण्यात आलं होतं. ते आरोपपत्र खंडपीठानं फेटाळून लावल्यानंतर पराशर यांच्या पत्नीनं सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली. त्यावेळी सर्वोच्च न्यायालयाने हा निकाल दिला.
नाणार प्रकल्पावरून शिवसेना भाजपामध्ये तणाव वाढल्याचे दिसत आहे. कारण पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या भेटीचा प्रस्ताव ठेवला होता. मात्र uddhav thackeray यांनी भेट देण्यास नकार देत प्रस्ताव फेटाळून लावला आहे. नाणार प्रकल्पाच्या पार्श्वभूमीवर धर्मेंद्र प्रधान यांनी आज उद्धव ठाकरेंकडे भेटीची वेळ मागितली होती. करारावर हस्ताक्षर झाल्यानंतर भेट कशासाठी असा प्रश्न उपस्थित करत uddhav thackeray यांना भेटीचा प्रस्ताव फेटाळला आहे. दरम्यान कालच्या मंत्रिमंडळाची बैठकही नाणार प्रकल्पाचे पडसाद उमटले. मंत्रिमंडळाच्या या बैठकीत शिवसेनेच्या मंत्र्यांनी नाणार प्रकल्पाबाबत निषेध नोंदवला. नाणार प्रकल्पाबाबत झालेल्या कारवाईविषयी विश्वासात घेतले नसल्याची तक्रारही शिवसेनेच्या मंत्र्यांनी केली आहे. रत्नागिरी येथे उभ्या राहणाऱ्या नाणार तेल शुद्धीकरण प्रकल्पावरून बुधवारी मंत्रिमंडळाच्या बैठकीत तीव्र पडसाद उमटले. मंत्रिमंडळ बैठकीत आक्रमक पवित्रा घेत शिवसेनेच्या मंत्र्यांनी नाणार प्रकल्पावरून निषेध नोंदवला. या बैठकीला उद्योगमंत्री सुभाष देसाई अनुपस्थित होते. ते काही कामानिमित्त बाहेर असल्याचे सांगण्यात आले. स्थानिकांना विरोध असल्यामुळे कुठल्याही परिस्थितीत हा प्रकल्प उभारू देणार नाही अशी शिवसेनेची भूमिका आहे. पण केंद्र आणि राज्य सरकार या प्रकल्पावर ठाम आहे. सोमवारी शिवसेनेचा विरोध जुगारून हा प्रकल्प राबवणाऱ्या रत्नागिरी तेल शुद्धीकरण कंपनीबरोबर केंद्रीय पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या उपस्थितीत सौदी अरामको आणि ॲडनॉक या दोन कंपन्यांनी आर्थिक सामंजस्याने करार केला. नाणारला एकही दगड रचू देणार नाही अशा इशारा महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे संस्थापक आणि खासदार नारायण राणे यांनी दिला आहे. तसंच वेळ पडल्यास फक्त शिवसेनेप्रमाणे धमकी देणार नाही तर खासदारकीचा राजीनामा फेकून देईन असं नारायण राणेंनी म्हटलं आहे. रत्नागिरी रिफायनरी आणि पेट्रोकेमिकल्स लिमिटेडच्या वतीने ग्रीनफील्ड रिफायनिंग आणि पेट्रोकेमिकल प्रकल्प उभारण्यात येत आहे. नवी दिल्लीत यावर केंद्रीय पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या उपस्थितीत स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. जानेवारी 2017 पासून प्रलंबित असलेल्या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आतापर्यंत राज्य सरकारने काय केलं असा सवाल मुंबई उच्च न्यायालयाने विचारला आहे. या संदर्भात निर्णय घेण्यासाठी तयार करण्यात आलेल्या आयोगाचं कामकाज कुठपर्यंत आलं आहे यावर शुक्रवारपर्यंत भूमिका स्पष्ट करण्याचे निर्देश हायकोर्टाने राज्य सरकारला दिले आहेत. मराठा आरक्षणाचा निर्णय नवीन शैक्षणिक वर्ष सुरू व्हायच्या आत घ्यावा, जेणेकरून लाखो विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही अशी मागणी करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयात डिसेंबर 2017 मध्ये दाखल करण्यात आली आहे. न्यायमूर्ती रणजित मोरे आणि न्यायमूर्ती अनुजा प्रभू देसाई यांच्या खंडपीठापुढे यावर बुधवारी सुनावणी झाली. विनोद पाटील यांच्या वतीने ही याचिका दाखल करण्यात आली आहे.
मल्टिप्लेक्समधील खाद्यपदार्थांच्या दरावरून मुंबई हायकोर्टाने बुधवारी राज्य सरकारवर ताशेरे ओढले. मल्टिप्लेक्समधील खाद्यपदार्थांवर राज्य सरकारचे नियंत्रण का नाही? 5 रुपयांचे पॉपकॉर्न 250 रुपयांना का, असा सवाल हायकोर्टाने विचारला. जर बाहेरचे खाद्यपदार्थ सुरक्षेच्या कारणाखाली ग्राहकांना आणता येत नसतील तर या खाद्यपदार्थांच्या दरावर सरकारचे नियंत्रण नको का, असा सवाल कोर्टाने विचारला. आम्ही सेवा व लक्झरी पुरवतो, त्यामुळे या वस्तू महाग असल्याची बाजू मल्टिप्लेक्सचे प्रतिनिधित्व करणाऱ्या वकिलांनी मांडली. तुम्ही आज ताज व ओबेरॉयसारख्या हॉटेलांमध्ये 10 रुपयांना चहा विकायला सांगू शकाल का, असा सवाल उपस्थित करत त्यांनी महागड्या खाद्यपदार्थांचं समर्थन केलंय. जळगाव महापालिका निवडणुकीचे बिगुल वाजवताच राजकीय घडामोडींना वेग आला आहे. मनसेच्या 12 नगरसेवकांनी निवडणुकीच्या तोंडावर सुरेश जैन यांच्या खानदेश विकास आघाडीसोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे. दरम्यान आजवर सुरेश जैन विरुद्ध एकनाथ खडसे अशीच लढत झालेली आहे. मात्र यंदा खडसे यांना बाजूला करीत जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी निवडणुकीची सूत्रे हाती घेतली आहेत.
मी माझी भूमिका स्पष्ट केलेली आहे. सुरेशदादा जैन यांच्या नेतृत्वाखाली मी आपलं इलेक्शन लढवणार आहे आणि खानदेश विकास आघाडीसोबत मी आहे. मनसे सध्या विचार नाही आहे आणि ते मी 2 दिवसा पहिलेच वृत्तपत्रामध्ये डिक्लेअर करून टाकलं की मी दादांच्याच पॅनलमध्ये सोबत आहे. मी जिल्हाध्यक्ष नाही आहे. मी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा 4 वर्षापूर्वीच दिला. आता मी माझा कुठल्याच प्रकारचं पद आज मनसेमध्ये नाही आहे. 12 नगरसेवक राहिलेले आहे. पूर्ण तर पूर्ण आमचा जो ग्रुप आहे 12चा 12 तो पूर्ण खानदेश आघाडीकडनं उभा राहणार आहे.
म्हणजे मनसेला सोडचिठ्ठी या निवडणुकीत मिळेल अशी चिन्ह आहेत.
नक्कीच.
कसं काय?
मनसेचं काय नाही, मनसे तुम्ही विचारलं की सोडचिठ्ठी, तर मी हो म्हटलो की हो नक्कीच. मी दादांच्या नेतृत्वाखाली दादा जिथून लढतील, ज्या ज्या झेंड्याखाली लढतील त्या झेंड्याखाली मी पण दादांसोबत राहील.
वेळ झाले छोट्याशा ब्रेकची, कुठेही जाऊ नका, पाहत रहा maharashtra1. शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू असं सांगत मोठ्या दिमाखात 18 ऑक्टोबर 2017 रोजी हिंगोली जिल्ह्यातील 24 शेतकऱ्यांना जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या हस्ते सत्कार करून कर्जमुक्तीचे प्रमाणपत्र वाटप करण्यात आले होते. प्रमाणपत्र वाटप करून आता 8 महिने उलटून सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यात खडकू ही जमा झाले नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांना नवीन पीक कर्ज मिळत नसल्याने शेतकरी मोठ्या संकटात सापडला आहे. हिंगोली जिल्ह्यातील सांडबा येथील अशोक टापरे यांच्याकडे बँक ऑफ बडोदा हिंगोली शाखेचे 60,000 कर्ज थकीत आहे.
घनकचरा व्यवस्थापनात भ्रष्टाचार केल्याप्रकरणी भोकर व अर्धापूर येथील मुख्याधिकाऱ्यांवर 8 दिवसापूर्वी पहिला गुन्हा दाखल झाला होता. इतर आरोपींवर गुन्हा दाखल व्हावा यासाठी maharashtra1 चॅनलचे सातत्याने पाठपुरावा केला होता. आमच्या या पाठपुराव्याला यश आलं असून भोकर न्यायालयामार्फत नोकर भरतीतील घोटाळ्याप्रकरणी आज दुसरा गुन्हा दाखल झालाय. अर्धापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी व भोकर नगरपालिकेचे तत्कालीन मुख्याधिकारी राहुल वाघ तसेच नगराध्यक्षांसह 15 जणांवर गुन्हा दाखल झालाय.
भाग आहे, तपास आणखी घेण्यात येईल.
सर्वसामान्य एखाद्या व्यक्तीवर गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याला ताब्यात घेतलं जातं, तर यांना का ताब्यात घेण्यात नाही?
हो, यांना घेण्यात येईल. तपासाचा भाग आहे, तपासानंतर घेण्यात येईल. तपासामध्ये जसं जसं प्रोग्रेस होईल त्याप्रमाणे घेण्यात येईल.
अजून दुसरे 14 इतर कर्म सुद्धा लागलेले आहेत. आमची प्रशासनाला अशी विनंती आहे की ह्या सगळ्या आरोपींना ताबडतोब ताब्यामध्ये घेण्यात यावे. आणि जर आरोपीला ताब्यात नाही घेतल्या गेलं तर शहरामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन आम्ही उभे करू. भोकर शहरामध्ये नगरपालिकेमध्ये लाखो रुपयाचा भ्रष्टाचार, नगरपालिकेचे पतीच त्यांना सर्व कामे ई टेंडर न करता शहरातील सर्व जे काही कामे होतात बोगस पद्धतीनं त्यांना देण्याचं काम या नगरपालिकेच्या प्रशासनाकडून होत आहे आणि याला सहकार्य माननीय मतदारसंघाचे.
325 वर्षांपासून कर्नाटकी बेंदूर साजरा करण्याची अनोखी परंपरा सांगलीच्या बेडगमध्ये जोपासण्यात येत आहे. बैलाकडून तुडवण्यात आलेल्या झाडाच्या फांद्या यानिमित्त लुटण्याचा कार्यक्रमही पार पडतो. या फांद्यांच्या सहवासामुळे घरात सुबत्ता नांदते अशी आख्यायिका आहे. दरवर्षी गावातील 12 बलुतेदारांकडून हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो.
प्रथम बेंदूर आमच्या गावात साजरा होतोय आणि आमच्या गावात 18व्या शतकात हा बैल येऊन आमचा तेव्हापासून हा बेंदूर सण साजरा करतो. त्या ठिकाणी अमर पाटील यांच्या वाड्यामध्ये आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आपण 3 मानकरी आहोत. एक लिंबिकाई, शेगणे आणि बिंदगे असे 3 मानकऱ्यांच्या ह्याच्यात आम्ही अगोदर चावडीत येतो. तिथून आम्हाला वाजत गाजत अमर पाटलांच्या वाड्यात जाऊन आमचं स्वागत होतं. तिथं आमचे आमचे कासरे, ते हे शेंगोटे सगळे आमच्या ताब्यात येतात. ते आम्हीच तिथं बैल सजवतो आणि तिथून आम्ही मिरवणूक चालू करून प्रथम राजवाड्यात जाऊन सरकार वाड्यात जाऊन आमची तिथं बैलाचे पूजन होतं आणि तिथं सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायती सदस्य, सरपंच हे सगळे उपस्थित असतात आणि तिथून आम्ही परत बैल आपल्या वेशीत इथं
वेळ झाले इथेच थांबण्याची. पाहत राहा फक्त maharashtra1.
वाडा मार्गे.